Audio Jungle.
जिल्हा परिषद ಮತ್ತು ದಕ್ಷಿಣ ಸೋಲಾಪುರ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿದ ನಿವಡಣೂಕು ನಡೆದು. ಈ ನಿವಡಣೂಕು ಉಮೇದ್ವಾರ್ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಉಮೇದ್ವಾರ್ ಶ್ರುತಿತಾಯಿ ಗೇನ್ಸಿದ್ದ ಬೋರ್ಗುಂಡೆ ಮತ್ತು ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಉಮೇದ್ವಾರ್ ಶಿಲ್ಪಾತಾಯಿ ಮಹೇಶ್ ಬಿರಾದಾರ್ ಇವರೆದ್ದು ಮಂದಿ ಪ್ರಚಾರ ಸಭಾ ಸಲಕ ಉಪಸ್ಥಿತ ಇದ್ದಂತ ನಮ್ಮ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ಪಶ್ಚಿಮ ಮಂಡಲ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮಹಾದೇವಜಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬರು, ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಜಿಲ್ಲಾ ಯುವ ಮೋರ್ಚಾ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮಹೇಶ್ ದಾದಾ ಬಿರಾಜ್ದಾರ್, ವೇದಿಕೆ ಮೇಲಿದ್ದವರು ಈ ಊರು ಪ್ರಥಮ ನಾಗರಿಕ ವೈಶಾಲಿತಾಯಿ ಪಾಟೀಲ್, ನಮ್ಮ ಮಾಜಿ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯ, ನಮ್ಮ ಪಕ್ಷ ನೇತಾ ನಿಯೋಜನ ಮಂಡಳ ಸದಸ್ಯ ಅಣ್ಣಾರಾವ್ ಬಾರಾಚಾರ್ಯ ಅವರು, ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಇದ್ದವರು ಮಾನ್ಯ ಯರಾಗುರ್ಜಿ ಶಿವಾನಂದ ರಾಂಪುರಿ ಅವರು, ಉಪ ಸರ್ಪಂಚ್ ಸುಧೀರ್ ಚೌಗುಲೆ ಅವರು, ನಮ್ಮ ಬಿಪಿನ್ ಕರ್ಜೋಳೆ ಅವರು, ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಬಿರಾದಾರ್, ಮಾಜಿ ಸರ್ಪಂಚ್ ಪ್ರಭಾಕರ್ ಹೋಟ್ಕರ್, ಬನ್ನಪ್ಪ ಮಾಳಿ, ರಂಜಾನ್ ಮಿಯಾವಾಲೆ, ಮಲ್ಲಪ್ಪ ಚೌಗುಲೆ, ಮಲ್ಲಪ್ಪ ಜಮಾದಾರ್, ಧಾನಪ್ಪ ದೈಟ್ನೆ, ಕಾಂತು ಬಿರಾದಾರ್, ಭೀಮಶಾ ಪಾಟೀಲ್, ಸೈಪನ್ ಶೇಖ್, ದಯಾನಂದಜಿ ಬಿರಾದಾರ್, ಲಿಂಬಣ್ಣ ಚೌಗುಲೆಜಿ, ಚನ್ನಪ್ಪ ಚೌಗುಲೆಜಿ, ನಂದು ಯರ್ಗಲೆಜಿ, ದಿಲೀಪ್ ನಂದನ್ಗೆಜಿ, ಶ್ರೀಮಂತ್ ಬಿರಾದಾರ್, ದರೇಕರ್ ಮಹಾರಾಜ್, ಸುಭಾಷ್ ಕುಂಬಾರ್, ಭೀಮಣ್ಣ ಚ ಭೀಮ್ ಚೌಗುಲೆ, ಯೋಗಿರಾಜ್ ದೈಟ್ನೆ, ಮಠಪತಿ ಗುರುಜಿ, ಲಿಂಬಣ್ಣ ಹೊನ್ಮನೆ ಸಾಹೇಬ್, ನಮ್ಮ ರಾಮ್ ಹೊನ್ರಾವ್ ಸಾಹೇಬರು, ನಮ್ಮ ಸರ್ಪಂಚ್ ಗೆರಡೆ ಸಾಹೇಬರು, ಅನಾವದಲ್ಲಿ ಯಾರ ಹೆಸರು ಓದು ಶಬೀರ್ ಭಾಯಿ ಬೋರ್ಗುಂಡೆ ಸಾಹೇಬ್, ಎಲ್ಲರಿಗೆ ಮಾಜಿ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಸದಸ್ಯ ಸಾಗರ್ ತೇಲಿ, ಎಲ್ಲ ಯಾರು ಹೆಸರು ಓದೋವಾಗೆಲ್ಲ ದಿಲ್ಗಿರಿ ವ್ಯಕ್ತ ಮಾಡಿ ತಾಯಿದಾರು, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯಾರು, ಎಲ್ಲ ಗುರು ಹಿರಿಯರು, ಎಲ್ಲ ಯುವಕ ಬಾಂಧವರು. ಇನ್ನ ಭಾಷಣ ಕೇಳುವುದ ಅವಾಗೆ ನಮ್ಮ ಶ್ರುತಿ ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ, ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಿ, ಮರಾಠಿ ಮರಾಠಿ बोलू. आता मगाशी ज्यांनी पहिल्यांदाच आपलं मनोगत व्यक्त केले ते श्रुतीताई भोरगुंडे, माझ्या भगिनी शिल्पाताई बिराजदार, ह्या दोघांचंही भाषण जर ऐकलं तर पहिल्यांदा बोलत होते आपल्या भगिनी आहेत, पहिल्यांदा बोलले जरी थोडं जरी बोलले तरी मला खात्री आहे या कुंभारी जिल्हा परिषद आणि धोत्री पंचायत समितीतील माय माऊली माता भगिनीचा बुलंद आवाज म्हणून तुम्ही येणाऱ्या काळात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नक्की गाजवाल आणि तुमच्या रूपानं एक चांगलं नेतृत्व या भागातील जनतेला मिळेल याची खात्री आहे.
आता शिल्पाताई बोलताना तुम्ही बोलले की महेश दादांनी तयारी केली, माझ्या पतीने तयारी केली, पण आरक्षणामुळे मला मिळालं. आता ही गोष्ट जरी खरी असली, महेश दादांनी तयारी करत होते, माझी इच्छा होती महेश दादांना कुठं उभं करायचं, आणि बघतोय तर महिला रिझर्वेशन. आता आपल्याकडे म्हणतात जो होता है अच्छे के लिए होता है. आता मी तर परमेश्वराला, नागनाथ महाराजांना धन्यवाद म्हणेन, शिल्पाताई आरक्षण पडलं आणि तुम्हाला संधी मिळाली. खरं आहे, महेश दादाचा जेव्हा विकासाचा निधी येईल ना, तर शिल्पाताई, श्रुतीताई तुमचा कोटा वेगळा असेल, शिल्पाताई तुमचा कोटा वेगळा असेल, आणि जिल्हा परिषद सदस्याचे पैसे कमी पडले तर पलीकडे रामप्पा सावकार जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येणार. आता पोरीने म्हणता बाबा मला अजून थोडे पैसे पडले मिळणार की नाही? ಮಗಳ ಅಪ್ಪು ಹೇಳ್ದಪ್ಪ ನಾ ಇನ್ನೊಂದು ರೊಕ್ಕ ನನ್ನ ಮಗನ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಹತ್ತಾವ ಸಿಗ್ತಾವೆ ಸಿಗಲ್ಲ, ಅಪ್ಪು ಕೇಳೇಬೇಕತ್ತು. ಅಂದ್ರೆ ಫಾಯ್ದಾ ಹೆಂಗ ನೋಡ್ರಿ ದೋತ್ರಿ ಹೋಗು म्हणजे शिल्पाताई स्वतःचे पैसे वापरणार, श्रुतीताईचे जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांच्याकडनं घेणार, आता गरज पडली तर परत रामप्पा सावकारचे पैसे घेणार, म्हणजे एका माणसाच्याकडे तीन पैसे आले. आता जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून महेश दादाचा कोटा आम्ही वेगळा ठेवणार. आता सगळं झाल्यावर म्हणणार महेश दादा तुमचा कोटा कुठे आहे ते द्या म्हणणार. चार झाले. आता पाचवा म्हणणार सचिन दादा एवढं सगळं आहे, माझा भाऊ आमदार आहे, तुमचा कोटा कुठे तुमचा द्या म्हणणार. म्हणले महेश दादा खरं तर तुम्ही उत्तर द्यायची गरजच नाही. उत्तर कुणाला द्यायचा असतो तर तोला मोलाच्या व्यक्तीला उत्तर द्या. विनाकारण उत्तर देत गेला ना तर विनाकारण त्याची उंची वाढते. हे धोत्रीकर ते नागनाथ महाराजांची भूमी आहे, मला खात्री आहे. आणि ही का ग्रामपंचायत निवडणूक आहे का आमच्या गावातला उमेदवार आहे तुमच्या गावातला? हे पंचायत समिती जिल्हा परिषदचा उमेदवार आहे. दहा गावातून, चार गावातून, पाच गावातून एखादा उमेदवार द्यायचा. थोडं गावचं निवडणूक आहे, माझ्या गावचा उमेदवार कुठे आहे का? मागच्या वेळी धोत्रीचा उमेदवार दिल्यावर तेव्हा दर्गनाळीचे मतदान नाही केले का? धोत्रीचे मागच्या वेळी उमेदवार होते का नाही पंचायत समितीचे? दर्गनाळीचे नाही केले त्यांना, धोत्रीचे नाही केले, रामपूरचे नाही केले, वडगावचे नाही केले, असंच म्हणले. आ बोलले गेला धोत्रीवासी हे हुशार लोक आहेत, काळजी नका करू तुम्ही. असं कोणी अरे अहो मारतात धोत्रीवाला, ನಿಮ್ ವಜ್ಜ ಇಟ್ಕೊಳ್ಳಲ್ಲ, ಕಾಳಜಿ ಮಾಡಬೇಡ ನೀವು. ನೀವು ಎಷ್ಟು ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಟ್ಟಿರ ಅವ್ರು ಅಷ್ಟು ಬಡ್ಡಿ ಹಚ್ಚಿ ಕೊಡ್ತಾರೆ, ಕಾಳಜಿ ಮಾಡಬೇಡ. त्यामुळे तुम्ही उत्तर देण्याच्या भानगडीत पडू नका. अरे आपल्या तर दोघांचं बोलणं झालं होतं, गडबडीत उमेदवार काढून बिडून घेईल. आता पन्नास लाख बीक सोडून द्या, पण पाच पन्नास लाख देऊन ठेवायला लावलं होतं, बाबा हे निवडून हात नंबर.
ह्या निवडणुकीमध्ये महेश दादा मी दोघंही बोलत होतो की बाबा आम्हाला बिनविरोध नकोच आहे, कारण श्रुती ताई पण आपली बहीण आहे, त्या बहिणीला पण भरभरून मतदान द्यायचं आहे. आणि मग आपल्या पंचायत समितीचं बिनविरोध निघाला तर मग आपलं नाही तर फरक पडतो बाबा, नम शीत बिनविरोध म्हणतात येतो पुण्यामध्ये. ही मानसिकता होती. म्हणून ते पन्नास लाख पन्नास लाख सोडून द्या. अशा गोष्टी राजकारणात स्वतःला मोठं करून घेण्यासाठी कुणी म्हणून घेत. ही निवडणूक अजून त्यांची प्रचार सभा झाली का नाही माहिती नाही, पण त्यांच्या प्रचार सभा ऐका मी रोज ऐकायला लागलो. अरे ही निवडणूक तुमच्या कर्तृत्वाची आहे, तुम्ही काय केलंय काय करणार आहे सांगण्याची निवडणूक आहे. खरं तर मी आज येताना माझी आज पहिली सभा आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्यापासून ही पहिली सभा आहे, त्यामुळे मला आनंद आहे. दोन बहिणींसाठी दोन बहिणींचा प्रचाराचा शुभारंभ करून मी अक्कलकोट विधानसभेतील भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकीचा रणशिंग या नागाप महाराजांच्या भूमीत फुंकलाय, तिथून प्रचाराचा शुभारंभ केलाय. आणि जिथं दोन बहिणी उभारल्या त्या दोन बहिणींचा आशीर्वाद पक्षाला मिळाला, या आमदार भावाला मिळाला. मला नक्की खात्री आहे ह्या धोत्री पंचायत समिती असतील, अक्कलकोट विधानसभेतील जनता असेल, जसं सोलापूर महापालिकेत भरभरून दिले, एकशे दोन पैकी ब्याऐंशी दिले, धनुष्यबाण दिसले चार. अक्कलकोट नगरपालिका तीन होते, तीन नगरपालिकापैकी दोन नगरपालिका भरभरून या मोदीजींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीला यश मिळालं. ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, ही तुमच्यासारख्या नेत्यांची पार्टी नाही. तिथं रात्रंदिवस कष्ट करणारे, पळापळी करणाऱ्या कार्यकर्त्यांची पार्टी आहे. इथं यश हे कार्यकर्त्यांच्या कष्टावर आम्ही आणतो, तुमच्यासारख्या मोठ्या मोठ्या बाता मारून नाही आणत. आणि मी ऑफिसमधून येताना मग निघालो, आमच्या ऑफिसमध्ये सांगितलं बाबा आज दोन महिन्याच्या प्रचाराला निघालो पहिल्यांदा, आमदार म्हणून मलाही काहीतरी विचारतील. आणि मग मी यादी घेतली तर एवढी यादी निघाली, ही दर्गनाळीची, ही धोत्रीची, हे रामपूरचे, हे कर्दळीचे, वडगावचे आणि शेवट कुंभारीची यादी. म्हटलं ही एवढी यादी वाचायला लागली तर माझी सभा संपून जाईल. म्हणजे नुसतं धोत्रीचं जरी वाचायचं म्हणलं तरी तीन पान आहे. तलाठी कार्यालय अठरा लाख, अण्णाभाऊ साठे नगर सात लाख, आरोग्य केंद्र अंतर्गत दुरुस्ती सहा लाख, नागनाथ नगर येथे सहा लाख, सिमेंट रस्ता गावांतर्गत बंदिस्त गटार रस्ता, अशी यादी आहे. आणि अशी सखी अख्खी यादी वाचत गेली हे सगळं. तर मला अजून दोन सभा आहेत, हे दोन्ही सभा कॅन्सल करून हे नुसतं यादी वाचावं लागेल. ही केलेले काम आहेत. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जेव्हा निवडून येतो तो जनतेचा सेवक म्हणून काम करतो. आता त्यांची जेव्हा निवडणूक होईल ना, सॉरी त्यांची जेव्हा प्रचार सभा होईल ना, त्या प्रचार सभेला तुम्ही लक्ष ठेवा, भाषण ऐकायला.
आम्ही काय बोललो, महेश दादा काय बोलले, ह्या दोन्ही भगिनी काय बोलले की आम्ही जनतेची सेवा करू, आम्ही कामं केलेत, आम्ही डीपी बसवलं, आम्ही नोकरी नोकरी लावलं, ज्याचं काढलं त्याला बसवलं. मी कामाची यादी अशी पुरवणी आणली, कोणाला पाहिजे असतं तर प्रिंट करून पण मला आठवण करून द्या, उद्या परवा प्रिंट करून पाठवतो, म्हणजे आपली घराघरात तुम्ही देऊ शकता. ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करणारे. आम्ही मतदार जेव्हा मागतो तेव्हा विकासाच्या मुद्द्यावर मागतो. आमच्या नेत्यांनी माननीय मोदीजींनी काय केलं, माननीय देवेंद्रजींनी काय केलं, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी काय केलं, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी काय केलं, ह्याचा हिशोब तुमच्या पुढे ठेवून आम्ही निवडणूक लढवतो. आणि तुम्ही कशाच्या मुद्द्यावर लढताय? सचिन कल्याणशेट्टी किती वाईट आहे, महेश बिराजदार कसा बाहेर आहे. अरे बाबा, सचिन कल्याणशेट्टी वाईट नाही का चांगला आहे? या भागातील जनतेने मला दोनदा, एकदा चाळीस हजारांनी एकदा पन्नास हजारांनी निवडून दिलं. या तालुक्याच्या इतिहासात एवढा मोठा आशीर्वाद, एवढा मोठा जनादेश कधी मिळाला नाही तेवढा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाला. जनतेचं सर्टिफिकेट आहे माझ्यासाठी सफिशियंट आहे, माझ्यासाठी भरपूर आहे. तुमच्यासारखे लोक ज्यांनी नुसतं हवेत बाता केली ना, तुमच्यासारख्या लोकांची सर्टिफिकेटची गरजच नाही मला. हे नागनाथ महाराजांची भूमी आहे. ह्या नागनाथ महाराजांच्या भूमीत धोत्रीकर असतील, आजूबाजूचे लोक तुम्ही जेव्हा जमलात, खरोखर मतदान करतानाच्या दिवशी डोळे मिटून एक दिव एक वेळ नागनाथ महाराजांचं स्मरण करा. या गावासाठी, या भागासाठी कोण चांगलं केलंय. सोलापूरला जायचा रस्ता नीट नव्हता, मुस्तीला जायचा रस्ता नीट नव्हता, वळसंगला जायचा रस्ता नीट नव्हता, हन्नूरला जायचं काम चालू आहे पलीकडे, कुणी संगदरीला जायचा नव्हता, बोरामणीला जायचा नव्हता. आता राहिलं कुठलं एखादं, मला वाटतं धोत्री तीर्थ एक राहिलंय की अजून एखादं दुसरं काही राहिले असतील, पण ह्याच्या अगोदर एकही रस्ता पूर्ण नव्हता. गावातले विकास कामाची तर जंत्री घेऊन फिरायला लागलो. मला सगळ्यांना विनंती आहे, आम्ही काम करणारे लोक आहोत आणि काम करणाऱ्याच्या पाठीशी राहा. कधी शेतकऱ्यांचे बिलं वेळेवर दिले नाहीत, कधी विकास कामं केली नाहीत. ನೋಡಿ, ತಲಾವದ ನೀರು ಬಿಟ್ಟಾಗ ತಲಾವದ ನೀರು ಬಂದಾವ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಮತ್ತೆ म्हणजे या या भागात पाणी आणायचं काम असेल, अक्कलकोट विधानसभेमध्ये बासष्ट टक्के गावांना आता दिवसा वीज मिळायला लागली. हे आता माननीय देवेंद्रच्या नेतृत्वाखाली. एवढे रस्ते कधी झाले? माननीय देवेंद्रच्या नेतृत्वाखाली झाले. एवढ्या मोठ्या प्रमाणात लाडकी बहीणची योजना कोणी सुरुवात केली? माननीय देवेंद्रच्या नेतृत्वाखाली. ही खरं तर ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक भरकटलेल्या पार्टीची निवडणूक आहे. तुम्ही थोडं तुम्ही सगळे याला शहाणा विचार महत्वाचे तरी अक्कलकोटमध्ये जावा, त्या जेऊरमध्ये काँग्रेस आणि धनुष्यबाणची युती आहे. वागदरीमध्ये जावा, काँग्रेस आणि धनुष्यबाण वेगवेगळे लढायला लागले. दुसऱ्या मतदारसंघात जावा, परत वेगळी परिस्थिती. इकडे या धोत्रीमध्ये परत काँग्रेस शिवसेना वेगवेगळे लढायला लागले. त्या सगळ्यात भारी तर बोरामणीमध्ये बोरामणीमध्ये काय, एका पंचायत समितीमध्ये शिवसेना सोबत होती, त्या पंचायत समितीमध्ये काँग्रेस सोबत होती. अरे ही पार्टी बुडालेल्या लोकांची लक्षणं आहेत. यांनी काही काम नाही केले, जनतेने लांब लांब पर्यंत फेकून दिलंय. जो महाराष्ट्रात महापालिकेचा निकाल लागला, जो नगरपालिकेचा लागला, ह्यांचा सुपडा साफ झाला. खर तर मला शिंदे सेनेवर मी कधी टीका करत नाही, माझी सहयोगी पार्टी आहे, आमची महायुतीतली पार्टी आहे, शिंदे साहेब आमचे नेते आहेत. पण कधीतरी रामायण महाभारतामध्ये बघितलं असेल तुम्ही की वेळ सोय बघून आपापलं रूप बदलत असतात. तसे हे लोक निवडणुकीत एकदा चाळीस लाख लागले, एकदा पन्नास लाख लागले. आता राजकारणाचं आपलं बाजार संपायला लागलं, मग काय करायचं? मग गेले बिचारे, आज अजितदादा आपले नाही, स्वर्गीय अजितदादांकडे एकदा गेले, अजितदादा म्हणले घेत नाही. मग गेले शिंदे साहेबांकडे, आम्ही येतो तुमच्याकडे येतो. आता शिंदे साहेब बिचारे भोळे म्हणून घेतलं त्यांना. आणि त्यांचं ह्यांचे पार्श्वभूमी माहिती आहे, ह्या जनतेने ह्यांना एवढ्या मताने नाकारलंय, ह्यांची उपयोगिता, ह्यांचं कर्तृत्व ह्या अक्कलकोट विधानसभेतील जनतेने जाळलेलं आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, ज्या लोकांचं स्वतःच्या अस्तित्वात जपण्यासाठी ह्यांची काही विचारधारा नाही, तत्व नाही, कुणासोबतही युती, कुणासोबतही लढायचं. अक्कलकोटमध्ये तर राष्ट्रवादी युती, काँग्रेस युती, शिवसेना युती, काय काय ताळमेळ राहिला नाही. ह्यांनी ह्यांचा बाजार कधीच उठलेला आहे. त्यामुळे अशा बाजार उठलेल्या लोकांसोबत महेश दादा तुम्ही खूप उत्तर देण्याच्या माझ्याकडे पडू नका. आपल्याला जनता साक्ष आहे, जनतेला प्रामाणिक राहून काम करू. आणि या धोत्रीकरांना विशेष करून मी परत आवाहन करतो, गावचा सुपुत्र, गावचा मुलगा हे असायला पाहिजे, हे ठीक आहे, पण निवडणुकीसारख्या गोष्टीमध्ये ज्याचं कर्तृत्व आहे, ज्याचं काम आहे, त्याच्या पाठीशी राहायला पाहिजे. माझ्या दोन भगिनी उभारल्या, ह्या दोन भगिनीसाठी त्यांचा आमदार भाऊ त्यांच्या पाठीशी उभा आहे, या राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या पाठीशी आहेत, पालकमंत्री पाठीशी आहेत. इथे काम करत असताना जेव्हा परत पुढच्या पाच वर्षाला येऊ ना, मी कसं विकास कामाचं पुस्तक घेऊन आलो ना, तसे विकास कामाचे पुस्तक हे माझ्या दोन बहिणी घेऊन येतील याची मला खात्री आहे. आणि तुम्ही पण मागच्या वेळी जेव्हा धोत्रीचा उमेदवार होता, या भागातील जनतेने भरभरून आशीर्वाद देऊन त्यांना निवडून आणलं. यावेळी धोत्रीवाल्यांची बारी आहे. भारतीय जनता पार्टीनं परत आपल्या धोत्रीवासियांनी विश्वास सिद्ध ठरवा. माझी विधानसभा असेल, लोकसभा असेल, जसं पाठीशी राहिला त्याच्याही जास्त ताकदीनं आपण सगळेजण पाठीशी राहा ही विनंती करतो. आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो, नवीन नवीन जुन्याचा घोळ घालू नका.
एकदा कोणी पक्षामध्ये आला तर तो त्याचं त्यांनीही कार्यकर्ता, आपणही कार्यकर्ते. नवीन आणि जुना ही भानगड करण्यामध्ये पक्षाला धक्का लागू देऊ नका. ज्यांनी आलं ज्यांनी आलंय त्यांचा सन्मान ठेवा. आणि निश्चित मला खात्री आहे, आता ज्यांनी पक्षप्रवेश केलं तुम्हाला कधी वाटणार नाही. मी ग्वाही देतो की भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, आपण योग्य निर्णय घेतलो असं तुम्हाला आयुष्यभर वाटायला पाहिजे. असं काम आम्ही करून दाखवू याचं अभिवचन देऊ. पुन्हा एकदा येणाऱ्या सात तारखेला आपण सकाळी उठून या श्रुतीताई आणि शिल्पाताईंच्या कमल चिन्हावर बटन दाबा. ह्यांचं कन कमळ चिन्ह म्हणजे माननीय मोदीजींचं कमळ चिन्ह, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं चिन्ह. या राज्याच्या, या जिल्ह्याच्या, आपल्या विभागाच्या, आपल्या गावच्या विकासासाठी आपण सगळेजण या दोन्ही भगिनींच्या कमळ चिन्हावर बटन दाबून एक प्रचंड मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्यावं ही विनंती करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.